त्याला काय बेत चालू आहे
झाला झाला गाडी टाका सोनं.
बड्या? काय तळायचं इथं का कसं कचच खायचं इथं? तळायचं नियोजन आहे. इकडं बघा लागा पळाला बघा एक. ती भात चाललेला असतो या बड्या इकडे बघाय जरा. ही बादशा तर तुम्हाला माहित आहे. तेव्हा इकडे चालू आहे कसं बघा की आज आम्हाला खायच नाही म्हणून शिना कसं चालू केलंय करायला. ए इथं बसताय तू मायापाशी, ए ए करू नको, चावल मासा मोहर जाऊ नको. हा ही कशाला ठेवलंय वा?
ती आमटी करायची थोडी.
ही काय मुरुत घालायचं आहे का आता?
हम्म, हे जरा
काही थोडा येतं काय बघा, इतकं इतकं किती किलो असतील व? होय वा, किती किलो आणले तर?
हो मी तीन चार किलो आणले तर म्हणून मग सांगितलं होतं तुला मी.
आणले तर होय.
हम्म.
बाई असं हलवायला लागल्या तर आता तळायचं आहे तर बहिड्याचं चालू आहे तिकडं, पुड्या फिड्या फोडायच्या. कशी ह्यांची पार्टी चालू आहे बघितलं? मावळ बादचं कसं चालू आहे करायचं काम. बोल ना ती सुद्धा
काय तर तुझ्या संग बोलावं का एखादा हातात काटा पिटा घुसला नाही परत खायची खाय येऊन.
बोलायचं आहे तोंडानं, काम करायचं आहे हातानं. हा
मग काय करायचं, तुझ्या संगच बोलत बसू.
कसं चालू केलं बघा, हे हलवाय बघा. आयो आता काय मासा तेलात पडल्यावर लागल बाई. खायचंच काम आहे नुसतं. कसं चालू आहे मावळ बादशाचं बघा. एक हलवतय, एक पुड्या माग पुड्या वतय. किती झाल्या पुड्या टाकायच्या व बासकी वाड्या.
मग असंच केलं.
हे इकडं आमटीला ठेवलंय काढून शिना, अजून आमटी करायची आहे जणू. हा याव का ही ताई माझी सांगती, याव का ही मासं ठेवले ताई. अयो
अरे ते घरकुल मध्ये मसाला होता ना,
हा एवढा कापलाय. आता बाहेर चुलीवर तळताय काय? आ
हा बाहेर तिकडे बनवायचा.
बर बर चला मग बघूया. बघा कसं चालू आहे ह्यांचं नियोजन, गुपचूप चालू आहे नियोजन. हाया किड किड बघा बघा कसं. होय? आता बघा दिनून पण कुणीकडे केले बघा. चालले ती बरं का, कुठं चालले ती बघूया. ही बाचा आहे मोठा, ही भाव आहे बारका. ही तर दोन बाच गेले तर ह्यानी गेले तर. तेव्हा इकडं रानात लागली ती कराय दिसली हाय ती का इथं रानात? आता ही सगळं घेऊन नेऊन द्यायचं आहे त्यांना. ओंकार पण आला पळत. ओंकार आव कटकट द्यायचा का? कट बस का तुम्हाला? खांडोळी नका ते का? मग नुसतं कट पाहिजे का? वरचं पाणी आ तेल तेल पाणी म्हणते ती बघा. तिथं आहे त्या वरचा वरचा कट पाहिजे म्हणते त्या खांडोळी न ग ती. इथं घरापाशी जवळ लागली ती कराय हवा इथं हाय. त्यांना घरातलं गोड लागत नाही, मग हे हाताखाली सगळं नेऊन दे ना ग करून त्यांना खायचं म्हणल्यावर हाताखाली तर दे पाहिजे का ना ग. इथं भया हायत, ह्यांनी हायत, पोरं हायती. वारं तर आज नाही सुटलं पण हाय एवढं तेवढं. पण बघाय किती याड दांड ग ह्यावा हाय ना. बसून रे रे आमाटा देऊन चालू आहे अजून.
कडे
आव
आपलं रान आहे, आपल्या रानात जायला कुणाचं काय भ्याय काय?
भ्या हाय ना, काय नाही खरं.
हा
ते दोन्ही पण पिशवी आणले ते तेलाच्या.
हा, असू दे असू दे.
आ बसते का कडे? चालू आहे बघा. वारं लागूनी म्हणून शिना तेलाचा डबा होता ती फोडून लगेच तयार केला वारं लागूनी म्हणून. लाकडं बाहेर वाडा जरा बाहेर भया, लाकडं बाहेर वाडा. आता धारा मला एकटीलाच वाढावं लागते त्या काय वा
नाही.
काढ लागता काय मग? तेल कावा तापायचं देऊ का तुम्हाला पेटवून शिना चुल का पेटले? पलीकडला दगड हालतो या. फडका फिडका आणू घरनं आणू द्या का का टावेल आहे जवळ?
हाय हाय, एवढा मोठा आहे.
वारा तर उन्हाचं लागणारच आहे. शिरवाळचं शिरवाळचं उन्हाचं म्हणली काय मी? तर काय करावा बाई, लेकरू कसं पळतंय बिहून शिना हाय का? फिरवू नका म्हणतंय. वाता तेल ते काढा जरा पेटोस तर सगळं लागलं कुठं मळायला. काय जळान तर आणलंय बघा, हे मुलुकभर जळान आणलंय. तळायचं इथं मास.
वाऱ्यानं मतानच लागतोय बाहेर जा, फुकट नको तुझ्याकडे येतोय.
अव चुलीचं तोंड तुम्ही तिकडं करायला पाहिजे, चुकीचं केलं चुलीचं तोंड तुम्ही इकडं. होय वा, मी काय म्हणते तुम्हाला, चुलीचं तोंड ह्या इकडं करायला पाहिजे होतं ब इकडं असं.
हा, इकडे हा. कोणीकडं का वारला वारा अडवायचा आहे ना आम्हाला.
हे वारं येतंय ना, अडवायचं आहे.
हा.
कडाई आणू द्या का पाटी का तेल ताप ते?
वाटी आता तेल तापू घालायचं आहे लगेच.
आता ती एक किलो तेल सगळं बघता का व? आ आय चूल पेट नाही आणला ती तिची पेटवून शिना
जरा उंब आहे मागे. हा, आता जा कसा लागतोय बघ.
कसं लागतोय सगळं तुम्ही आत कोंबलं. ही एवढी बारकी चूल असती होय, असं करते ती. ही कसं पेटायचं ते? आ असं म्हणल्यावर कसं
काय कसं करताय का कडे आतच बसवताय.
सांडा सांजच आहे. ही कशाला आणलं एवढं बारक? एवढं बारक असतं व्हय? नाही
कराय गेला नाही का
बसतंय की तुम्हाला येत तर काय नाही.
पुन्हा मासे
त्याला इकडे चिपलाव बाहेर.
चिपलाव चिपलाव नुसतं कुणाची पण काम आहे ती बायांची काम आहे की. आपल्या रानात धोंडा तर आहे का एखादा? हो सांगा बरं. नाही आलं ते एकदा तेल वाटलं का नाही चापून बसतंय. वाटा तेल तेलाची वाट बघती कडई. अवा तेल माझ्यात पडतंय कवा मासा पळून वर येतंय म्हणतोय. वाटता जाऊ द्या, आई लागल बरं का बरं, परत म्हणू नका असं तो केलं. हा असं शिफ्टीसाठी सांडूस
मासे सुट्टी देऊ घ्या आम्ही तुम्हाला उद्या.
आम्हाला चालत नाही. उद्या उद्या पण चालत नाही, आज पण चालत नाही. चाललं तर खावावं, नाही चालल्यावर कसं खायचं? आपल्याला उपास आहे हो, आपल्याला दोन दिवस चालत नाही आता. खावा तुम्हीच, काय करायचं? पाट्यानं जावा माशाची. ओंकार कुठे गेला काय की? कपुंद्रे पाठी आणा जावा. कडतंय तुम्ही जाऊन येस तर त्याला तापतंय. चिपाड घातली ती जणू. चिपाड घातल्यावर काय तीच होणार.
अर्धा किलो काय होत नाही.
बघा दमानं वाटायचं असतं.
फोडलं हो जास्त, त्यामुळे जरा उडलं.
अजून अर्धा किलो तेल आणायला पाहिजे होतं.
त्याला चिटकन खाली
परत परत तिथंच ठेवली. जारे आणलाय
घ्या आणलाय परात ती पाठी घेऊन.
घरी. कसलं लेकरा शिल्लक करून दिला असतं तर लेकरा रानात घेऊन आला वाड्यात. हा
रानातलं चव देत, घरातलं काय चव देत.
चव पाहिजे चव. आता थांबा जरा, लगेचच पत्रा लावू नका. टाकू द्या तेल. चौकोंड तेल सुटलं म्हणजे जाळ गेला म्हणजे चौकोंड तेल तापतंय. आत मासा पडला नाही तोपर्यंत फुगून वर येतो या. कढईत
पलटी करतो काढ.
उडतंय कसं काय होते?
पाणी असतंय त्यात.
लय लागलं उडायला तेल आणि काय तवा वर आला मासा.
तरंगला पाहिजे असा.
तळा तळा तळायला बसल्यात बघा आमचे भाचे. बाई सगळीजण खाते तीन मलाच व होय व मला
हो तुम्ही नुसता वास घ्या.
आज काय
हा
वास नाही चालत आम्हाला आज. आव काय बरोबर
बर बर, वास नाही चालत मग काय देऊ द्या.
पड्या पलटी करा गे. आ केला
केला की
पाणी लय झालंय.
नाही तर चिटकाय नाही दादा पीठ.
नाही चिटकत, होतंय भारी. कळ ह्याच्यात घ्या बरं, जाहिरात घ्या बरं जरा, बघू द्या मला. ल जरा वर घ्या. हे एक नंबरच
पीठ लय घाटा इकडं बाया, इथं एवढं पातळ
होय वा. आपण हे ही चालू करूया का?
रेस्टॉरंट चालू करा करा
करायचं खरं?
करायचं.
काय नाही, ती गिरायक यायच्या आधी तुम्हीच हे करत बसाल करून शिना. हा बाह्या काय माहिती ते आम्हीच करतो ना आम्हीच खातो, मग रेस्टॉरंट कसं चालायचं आपलं?
तसंच चालू आहे.
खात खात काय गेले तर बरं का. आता लागली ती सोडाय, त्याला तापलं या चांगलं. जाऊ दे एक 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 दाराला वारी काम, त्याला तेवढं उडाल सांभाळून. भया गरम गरम जाऊ दे आता मुखात. कसं झालंय मीठ? मीठ आहे का नाही सांगा. केलं एवढं कष्टानं म्हणल्यावर. गेला तिसरा पण. जा म्हणा भाज लवकर जाय जाय तू आमच्या तोंडात म्हणा उरक.
ना त्यात मुंगी एक आहे बघ पळती आणि मीठ आहे का बघ.
दे ना, बरोबर आहे मीठ काय बरोबर काढली मुंगी काढली ते.
परातीत मुंगी चालली या परातीत.
पाटा करणं मीठ टाकाय बरं. अरे परत आळणी खावा लागल.
हा जा जा की लवकर.
आईला काय टाकाय झाला काय.
बाया भरपूर बसले.
झाड कसा लागलाय, तळाय कशी लागली ती या बघा की. आज नेमकं उपासा दिवशी हाणला कसं सुचलंय. काल काय झालत?
नाही मामा.
मीठ टाका, मीठ टाका. मीठ नाही म्हणते ती पोरं. टाका मीठ.
मामाला आईला वास तर सुटला थांबून घ्या आता.
असं आहे प्रेम बघा
त्याला आपण रेशन पडल्या.
कसं आहे चालू खायला करत करतच चालू आहे.
बरं.
बस झालं खावा. भयाला थोडं चारा, बड्याला चारा विस.
तर मीठ तर आहे.
मीठ मीठ आहे का नाही भया बघा. चालली बरं का मी आता. करा तुम्ही हो. आ बाई खायच्या नादानं माणूस बोल नाही सुद्धा.
होय.
आ काय बाई नाही खात तुमच्या इशाच. बोला तरी माणसाला.
काय माणसासंगच बोलतोय मी, काय चित्रापासंग बोलत नाही.
आम्ही म्हणलं काय आम्ही जित्राबा होय भया बड्या
नाही.
नाही आम्ही कुठं म्हणतो.
तुम्ही नाही हो म्हणत. आमचा एक भाचा तर एवढा लाजतोय बघा, टी शर्ट वाला लय लाजतोय आमचा भाचा ती.
एकदम लाल भडक मस्त.
हे नादच करा ना बड्या. घ्यावं जाहिरात जरा एक बार बघू द्या. घ्यावं बघा मित्रांनो, या खायला खिलारवाडीला करून घालते ते मावळ भाचा असं मासा तळून शिना. कधी येताय कमेंट मध्ये नक्की सांगा.